हालेलुया. धन्यवाद येशू. धन्यवाद माझे पिता परमेश्वर, पवित्र आत्मा. आमीन. देवाच्या पवित्र डोंगरावरील रहिवासी. 15:1. हे परमेश्वरा, तुझ्या मंडपात कोण वस्ती करील? तुझ्या पवित्र डोंगरावर कोण राहील? 2. जो सात्विकतेने चालतो व नीतीने वागतो, मनापासून सत्य बोलतो. 3. आपल्या जिभेने चुगली करीत नाही, आपल्या सोबत्याचे वाईट करीत नाही, आपल्या शेजाऱ्याची निंदा करीत नाही. 4. अधर्माला तुच्छ लेखतो, परमेश्वराचे भय बाळगणाऱ्यांचा सन्मान करतो. आपण वाहिलेल्या शपथेने स्वतःचे अहित झाले तरी ती मोडत नाही. 5. आपला पैसा वाईट दिवा लावत नाही, निरपराधाची हानी करण्याकरता लाच घेत नाही. तो जो असा वागतो तो कधीही ढळणार नाही. आमीन, आमीन. Thank you so much.